शाहूवाडी आम्ही फक्त आपल्या हातकणंगले मतदारसंघात आहे आम्हाला माहिती आहे, पण आमचं गाव हे दादांचं रुकडे आणि आमचं एकच आहे. सारखा संपर्क आमचा दादांचा असतो. आम्ही सर्वजण आता हे शिक्षकच आहोत सगळे, माध्यमिक आम्ही सगळे. म्हणजे आमचा रोटरी क्लब आहे तो शिक्षकांचाच आहे सर्व. तर खरोखर अशा दुर्मिळ भागामध्ये येण्याचा योगायोग रोटरी क्लब ऑफ हत्तीगरे यांच्या निमित्तानं आणि दादांचं सतत आम्हाला सहकार्य असतं. दादा आम्हाला नेहमी प्रोत्साहन देत असतात की नवीन काहीतरी करण्याचं माध्यम आहे आणि रोटरी क्लब मार्फत आम्ही ते उपक्रम चालवत असतो. की रोटरी क्लब ऑफ हत्तीगरे हा 3170 म्हणजे कर्नाटक राज्यातले 8 जिल्हे, संपूर्ण गोवा राज्य आणि महाराष्ट्रातील 6 जिल्हे असे मिळून 155 क्लब आहेत. आणि त्यामधील रोटरी क्लब ऑफ हत्तीगरे हा अतिशय नावारूपाला आलेला क्लब आहे. जवळजवळ गेली 5 वर्ष या रोटरी क्लब ऑफ हत्तीगरे या क्लबच्या मार्फत जवळजवळ 1,500 ते 2,000 शिलाई मशीन आम्ही महिलांना दिलेले आहेत. तसेच शालेय विद्यार्थ्यांना जवळजवळ 4,000 ते 5,000 सायकली दिलेल्या आहेत. त्यानंतर आमचे वेगवेगळे उपक्रम आहेत की जो नेत्रदान शिबिर जे असतं की लोकांचे जे काय मोतीबिंदू झालेले आहेत काय आहेत, अशा लोकांसाठी नेत्र शिबिराचं आयोजन करून त्यामध्ये जे काय त्यांना मोतीबिंदू झालेले आहेत त्यांचे ऑपरेशन आमच्या रोटरी क्लब मार्फत केले जातात. त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही नवनवीन होतकरू आहेत त्यांना संधी देण्याचं काम आमचं रोटरी क्लब ऑफ हत्तीगरे करत असतो. आता यावर्षीच आमच्या रोटरी क्लब ऑफ हत्तीगरेला रोटरी इंटरनॅशनल करून 2 कोटीचे डायलिसिस मशीन, 4 मशीन मंजूर झालेले आहेत. ते इचलकरंजीमध्ये आम्ही एका दवाखान्यामध्ये ते बसवणार आहे. म्हणजे रुग्णांना त्याचा मोफत फायदा व्हावा हा उद्देश असतो. आणि त्या दृष्टीने आता ते 2 कोटीचे जे मशीन आहेत ती 4 मशीन, आता एक मशीन 50 लाखाला आहे, अशी 4 मशीन आमची मंजूर झालेली आहेत. आणि त्या महिन्याभरात ते रुग्णांच्या सेवेसाठी आम्ही ती मशीन देणार आहोत. रोटरी क्लब ऑफ हत्तीगरेच्या सेक्रेटरी विद्यमान शशिकला गुरव, त्यानंतर चौगले मॅडम, माजी अध्यक्ष प्रशांत गुरव, सचिन चौगले माजी अध्यक्ष आणि तुम्ही सर्व ग्रामस्थ की ग्रामीण भागातील महिलांना त्यांना हाताला काम मिळावं हा प्रामाणिक हेतू ठेवून रोटरी नाममात्र म्हणजे जे तुम्ही दिलेले पैसे तेवढेच आम्ही पैसे रोटरी घालत असतो आणि 50% तुमची रक्कम आणि 50% रक्कम आमची असं मिळून आम्ही जे काही समाजामध्ये जे उपेक्षित लोक आहेत की ज्यांना अशा याचा लाभ घेता येत नाही, घर बसल्या स्त्रियांना सुद्धा आपली कामं करता येईल हा प्रामाणिक हेतू ठेवून आम्ही हे समाजसेवेचं काम करत आहोत. गेल्या अनेक वर्षामध्ये आम्हाला वेगवेगळ्या ह्याच्यात अनेक बक्षिसं मिळालेले आहेत. जो मोठा कार्यक्रम असतो सगळ्या क्लबचा त्यामध्ये रोटरी.